अमळनेर नगर परिषदेतर्फे शुक्रवारी प्लास्टिक बंदीबाबत धडक कारवाई करण्यात आली. यात एकशे वीस मायक्रोनपेक्षा कमी व बंदी असलेल्या प्लास्टिक पिशव्या, कॅरीबॅग यांचा वापर केल्या कारणाने चार दुकानदारांना अकरा हजार रुपये दंड ठोठावला, तर पथकाने एकूण अडीच किलो प्लास्टिक जप्तीची कारवाई केली. अमळनेर शहरातील हजुरी रेस्टॉरंट व साई रेस्टॉरंटवर कारवाई करण्यात आली. नगर परिषद मुख्याधिकारी वेवोतोलो केझो यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता निरीक्षक संतोष बिऱ्हाडे, स्वच्छता निरीक्षक किरण कंडारे, शहर समन्वयक गणेश गडरी, अनंत संदानशिव, शामराव करंदीकर, महेंद्र बिऱ्हाडे, युनुस शेख, सतीश बिऱ्हाडे यांनी ही कार्यवाही केली. अमळनेर शहरातील आर के नगर भागातील नागरिकांसाठी आनंद आणि मौज मजेत रमण्यासाठी आनंद मेळाव्याचे आयोजन अकरा जानेवारी रोजी आर के नगरमधील ओपन स्पेसमध्ये करण्यात आले आहे. सदर आनंद मेळाव्यात खाद्यपदार्थांचे स्टॉल, विविध स्पर्धा यांची रेलचेल असणार आहे. सदर मेळाव्याचे आयोजन नवयुवक मित्र मंडळ आर के नगर यांनी केले असून लहान मोठे व बालगोपाळांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. पंडित जवाहरलाल नेहरू समाजकार्य महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजनेचे शिबिर गांधली येथे संपन्न होत आहे. या शिबिरास खासदार स्मिता वाघ यांनी भेट दिली. यावेळी खासदार वाघ यांनी आपल्यासाठी संविधान हे अतिशय पवित्र आहे आणि राष्ट्रीय सेवा योजना उपक्रमातून प्रेरणा घेऊन संसदेपर्यंत माझं स्वतःचे नेतृत्व तयार करण्यात योगदान मिळाले आहे, म्हणून विद्यार्थ्यांनी या शिबिरामध्ये सक्रिय कामकाज करून स्वतःचा विकास करावा असे आवाहन केले. यावेळी हिरालाल पाटील, चेतन पाटील, स्वप्नील पाटील यांची उपस्थिती होती. अमळनेर तालुक्यातील जवखेडे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत चिमुकल्यांचा बाल आनंद मेळावा साजरा करण्यात आला. आनंद मेळाव्यात इयत्ता पहिली तर इयत्ता चौथीपर्यंतचे विद्यार्थी सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांनी नानाविध प्रकारचे पदार्थ बनवून विक्रीसाठी स्टॉल मांडले होते. ग्रामस्थ, पालकवर्ग यांनी विद्यार्थ्यांच्या आणलेल्या पदार्थांचा आस्वाद घेत त्यांना प्रोत्साहन दिले. शाळेचे मुख्याध्यापक छगन पाटील यांनी सर्व ग्रामस्थांचे आभार मानले. सूत्रसंचालन मुकेश पाटील यांनी केले. मेळावा यशस्वीतेसाठी उपशिक्षिका रत्नप्रभा साळुंखे, रेखा पाटील, सुनीता पाटील, अर्चना बागुल, माधवराव ठाकरे, अनिता पाटील यांनी मेहनत घेतली.
बोरी नदीवरील वळण बंधाऱ्याबाबत आमरण उपोषण करू नये यासाठी पाटबंधारे विभागाने प्राध्यापक गणेश पवार यांना पत्र पाठवले आहे. बोरी नदीवरील मौजे फापोरे गावाजवळील ब्रिटिशकालीन वळण बंधारा व त्यावरील पूर पाटचारीच्या दुरुस्ती कामास तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी शासनाची प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. या संबंधित भूसंपादन प्रक्रिया कार्यवाही प्रगतीत असून सव्वीस जानेवारीच्या रोजीच्या ग्रामसभेच्या ठरावानंतर पुढील कार्यवाही करणे शक्य होणार असल्याने चोवीस नोव्हेंबर रोजी पाठवलेल्या पत्रानुसार प्राध्यापक पाटील हे सव्वीस जानेवारीपासून आमरण उपोषण करणार होते. त्यापासून परावृत्त व्हावे व प्रशासनास सहकार्य करावे असे पत्र पाटबंधारे विभागाचे सहाय्यक अभियंता श्रेणी एक यांनी पत्र प्राध्यापक गणेश पवार यांना दिले आहे. अमळनेर तालुक्यातील देवळी येथील शेतकरी रामकृष्ण लोटन पाटील यांच्या मालकीचे सुमारे वीस हजार रुपये किमतीचे म्हशीचे दोन पारडू चोरी गेल्याची घटना घडली असून दहा जानेवारी रोजी अमळनेर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाटील यांचे देवळी गावालगत गट क्रमांक तेवीस दोन या शेती क्षेत्रात गुरांचा गोठा असून या ठिकाणी दोन बैल, चार म्हशी, तीन म्हशींचे पारडू बांधले होते. आठ जानेवारी रोजी गुरांचे मालक रामकृष्ण पाटील यांनी रात्री अकरा वाजता गुरांना चारा पाणी केले व घरी गेले. मात्र सकाळी पहाटे पाच वाजता शेतात आले असता दोन म्हशीचे वासरू दिसून आले नाही. रामकृष्ण पाटील यांनी इतरत्र शोध घेतला असता ते दिसून आले नाही. रामकृष्ण पाटील यांनी गुरे हलवल्याचा गुन्हा नोंदवला असून तपास police head constable Sunil Patil हे करीत आहेत.